पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
शत्रूंपासून मात खाण्याची गरज नाहीये. देवाने आपल्याला सामर्थ्य दिलंय. ख्रिस्तामध्ये आपण कोण आहोत हे ओळखूया. ख्रिस्तामध्ये. एल शदाय, सर्वसमर्थ देव, त्याच्यात सामर्थ्य आहे. तो सर्व शक्तिमान आहे. देवाला काहीही अशक्य नाही. नक्कीच तुमच्या लहानातल्या लहान समस्येकडेही देवाचं लक्ष असतं आणि तुमची कोणतीच समस्या इतकी मोठी नाही की देव ती सोडवत नाही. आणि सुवार्ता ही आहे की देव सामर्थ्यशाली आहे आणि ते सामर्थ्य आपल्यासाठी आहेच. बघा, मी वर्षानुवर्ष चर्चमध्ये बसून हे ऐकलंय की देव सामर्थ्यशाली आहे, पण मला कोणीच सांगितलं नाही की ते सामर्थ्य माझ्यासाठी आहे. आणि हे लूक अध्याय 10 वचन 19 सांगतं, पहा मी तुम्हाला सामर्थ्य देतो, मी तुम्हाला साप व विंचू यांना तुडवण्याचा व शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. तुम्हाला कधीच काही एक बाधणार नाही. तुम्ही म्हणाल बऱ्याच गोष्टींमुळे मला हानी पोहोचलीय, पण देवावर तुम्ही आपलं लक्ष ठेवलं तर कोणीही तुमचं कायमस्वरूपी नुकसान करू शकणार नाही. समजा सैतान तुमच्या मागे लागला ना, तरी त्याला पळून जावंच लागेल. इथे मी थोडंसं मुद्द्याला सोडून पण काहीतरी महत्त्वाचं तुम्हाला सांगणार आहे. या आठवड्याच्या शेवटी मी एक विचार करत होते, म्हणजे मी इथे येण्यापूर्वी तो विचार आला आणि मला वाटतं की लोकांच्या डोळ्यांपुढे सदैव एकच गोष्ट असते आणि ती म्हणजे मरण. पण मी यशस्वी झालो नाही तर, मला अमुक जमलं नाही तर, ठाऊक आहे मी काय विचार केला ते? आपण आपलं लक्ष अनंत कालावर ठेवायला हवं. मंडळीच्या सुरुवातीच्या काळात संतजण नेहमीच पुढे येणाऱ्या अनंत काळाविषयी बोलायचे आणि म्हणजे त्यांना सिंहाच्या गुहेत टाकलं तर त्यांना विश्वास होता की हे जीवन संपल्यावर ते थेट परमेश्वराच्या उपस्थितीत प्रवेश करतील. म्हणून मरण हे एखाद्या जीवनात घडणारी वाईट गोष्ट नाहीये. हो, हे खरंय की आपल्याला अधिकाधिक जगावंसं वाटतं, पण मरण ही वाईट गोष्ट नाही, कारण जगणे हे ख्रिस्त आहे, मरणे हा लाभ आहे. ठाऊक आहे मला काय वाटतं, मरणाची भीती बाळगण्यापेक्षा आपण आपल्याला मिळालेल्या काळात जे घट्ट धरून ठेवायला हवं ते ठेवलं नाही याचीच भीती बाळगायला हवी. आपल्याला खात्री हवी ख्रिस्तात मेल्यानंतर आपल्याला महाविजय आहे. बाकी गोष्टींची मला मुळीच पर्वा नाही, कारण आपल्यापैकी कुणालाही 100 वर्ष मिळाली तरी ती अनंत काळाच्या तुलनेत काहीच नाहीयेत. अनंत काळात आपण नेहमीसाठी जगणार आहोत. येशूने म्हटले, मी तुमच्यासाठी जागा बनवतो, तो सध्या तुमचं घर बांधतोय. आमेन.
म्हणून मला वाटतं की अनंत काळासाठी तुम्हाला शिक्षण द्यावं आणि मी या विषयावर थोडं अधिक बोलणार आहे. बघा, पृथ्वीवर राहताना आपण एवढा स्वर्गाचा विचार नाही करत, पण आपल्याला स्वर्गात जायची भीतीही वाटते या विचाराने की आपण कमावलेल्या मालमत्तेचं इथे काय होईल. आपल्याकडे जे काही आहे त्यात आपण फारच गुंतलोय असं नाही वाटत तुम्हाला? सांगा मला. हे देवा, तुझा गुंता सोडू, तूच गुंता सोडू, माझ्याकडे जे काही आहे ते मला गमवायचं नाही. प्रभू, तू मार्ग काढला नाहीस तर कसं होणार माझं? माझा निभाव तरी कसा लागणार? ओ, मला जे हवं होतं ते मला मिळालं नाही म्हणून माझ्या जीवनात विजयच नाही. तर सत्य हे आहे की जेव्हा प्रभू म्हणतो की कुठलीही हानी तुला होणार नाही, तेव्हा त्याला हेच सांगायचंय की विजय तुमचाच आहे. आपण ख्रिस्तात महाविजयी आहोत, कारण आपण इथून सुटून नवीन दुनियेत जाणार आहोत. आपल्याला ते अनंत काळासाठी मिळालेलं आहे. म्हणून आपलं ध्येय हे असं असता कामा नये की इथे असताना आपल्याला हवं ते मिळावं. जरी एक चांगलं जीवन आपल्याला हवंसं वाटतं, आपलं ध्येय हे हवं आपल्याला अधिकाधिक ख्रिस्त कळत जावा. आपला विश्वास कधीही ढळू नये आणि देवावर हृदयापासून प्रीती करता यावी आपल्याला. मी तुम्हाला सांगते, सैतान यामुळे वेडापिसा होईल, कारण एकदा का तुम्ही त्या पलीकडे गेला तर तो तुम्हाला चिडवू शकणार नाही. शत्रूकडून पराभूत व्हायची गरज नाही. देवाने आपल्याला सामर्थ्य दिलंय. आपण ख्रिस्तामध्ये कोण आहोत ते ओळखा. ख्रिस्तामध्ये. इफिसकरांस पत्राच्या पहिल्या अध्यायात 17 ते 19 मध्ये पौल मंडळीला सांगतो की देवाने तुम्हाला आपल्या ओळखीसंबंधीच्या ज्ञानाचा व प्रकटीकरणाचा आत्मा द्यावा. तुमचे अंतःचक्षु प्रकाशित होऊन त्याच्या पाचारणामुळे निर्माण होणारी आशा कोणती ते तुम्हाला समजावे. आणि तो म्हणाला, तुम्हाला देवाच्या वतनाच्या वैभवाची समृद्धी समजावी. देवाला ओळखा व तुमची स्थिती ओळखा, आपलं वतन ओळखा आणि आपण ख्रिस्ताचे सहवतनदार आहोत आणि त्याच्या परिपूर्ण आज्ञापालनामुळे आपल्याला सर्व आशीर्वाद मिळाले आहेत. सर्व आशीर्वाद मिळालेत. जसं तुम्ही आपल्या कम्प्युटरसाठी नवीन सॉफ्टवेअर डाउनलोड करता तसंच. आणि बघा, विश्वासाने आपल्याला हे आशीर्वाद मिळालेले आहेत. तुमच्या कम्प्युटरसाठी तुम्ही सॉफ्टवेअर घेता, ते तुम्ही विश्वासाने लावता आणि बाकीच्या गोष्टी आपोआप घडत जातात. बघा, देवाने ख्रिस्तामध्ये आपल्यात काही गोष्टी डाउनलोड केल्या आहेत. आपण त्यावर विश्वास ठेवायला हवा, त्याबद्दल देवाचे आभार मानायला हवेत आणि या गोष्टींचा उपयोग करून आपण देवाचं राज्य वाढवायला हवं. आपल्या सामर्थ्याविषयी सांगणारे तीन शास्त्रभाग पाहूया. पहिला योहान अध्याय 4 वचन 4, मुलांनो तुम्ही देवाचे आहात, देव तुमचा आहे आणि त्यांच्यावर तुम्ही जय मिळवला आहे. तुम्ही जय मिळवला आहे, कारण जगामध्ये जो आहे त्याच्यापेक्षा तुमच्यात जो आहे तो सर्वात मोठा आहे. सगळ्यांनी मनात म्हणा, सगळ्यात मोठा माझ्यात राहतो. कलस्सैकरांस 2:15, देवाने सत्ताधीशांना आणि अधिकाऱ्यांना नाडून त्यांच्याविरुद्ध वधस्तंभावर जयोत्सव करून त्यांचे उघड उघड प्रदर्शन केले. ख्रिस्त विरोध्याच्या हस्तकांना नाडून प्रभू येशूने वधस्तंभावर जयोत्सव केला. देवाने सैतानाला नाडले, त्याने सत्ताधीशांना आणि अधिकाऱ्यांना निशस्त्र केले. आता सैतान पराजित आहे, पण तो आपल्याशी लबाडी लबाडी करतो की त्याच्यात आपल्यापेक्षा जास्त सामर्थ्य आहे आणि आपण फसतो. सगळ्यांनी म्हणा, ख्रिस्त माझ्यात राहतो. आता पाहू पहिले योहान अध्याय 3 वचन 8. पाप करणारा आणि सतत त्याच पापात राहणारा सैतानाचा आहे. तो सैतानाचा स्वभाव प्रकट करतो, कारण सैतान प्रारंभापासून पाप करत आहे. तो देवाचा वैरी आहे. सैतानाची कृत्ये नष्ट करण्यासाठीच देवाचा पुत्र प्रकट झाला. त्याने सैतानाची कृत्ये नष्ट केली आहेत. बघा, सैतानाची कृत्ये नष्ट करण्यासाठीच देवाचा पुत्र प्रकट झाला आणि त्याने सैतानाचं मस्तक ठेचलं. मनातल्या मनात म्हणा, सैतान पराजित शत्रू आहे. आपण निर्बल आहोत हे आपण जाणतो, आणि जर तुम्ही जाणत नसाल तर जाणून घ्या, कारण स्वबळावर जगणाऱ्यांना देव मदत करत नाही. मी इथे उभी राहून म्हणू शकते की मी सशक्त आहे आणि एका अस्वलासारखी धीटसुद्धा आहे, पण हे सामर्थ्य आणि धैर्य देवापासून आहे, कारण जे काही मला मिळालंय ते फक्त फक्त त्याच्याद्वारेच आहे. आणि बघा, जेव्हा आपण स्वतःमध्ये अशक्त होतो तेव्हाच प्रभूमध्ये सशक्त होतो. दुसरे करिंथ अध्याय 3 वचन 5. प्रेषित पौलालाही हे महान महान सत्य आधीच उमगलं होतं. तो म्हणाला, आम्ही स्वतः कोणतीही गोष्ट आपण होऊनच ठरवण्यास समर्थ आहोत असे नव्हे, तर आमच्या अंगची पात्रता परमेश्वराकडून आलेली आहे आणि आमच्या अंगची पात्रता आणि क्षमता आणि आमची पर्याप्तता देवापासून आहे. तर पौल म्हणत होता की मी फक्त देवावरच टेकतो. कठीण वैवाहिक नातं निभावण्याचा हाच एक मार्ग आहे, कारण जर तुम्ही देवावरील विश्वासाद्वारे टिकून राहिलात तर तुम्ही साक्ष बनाल आणि तुमचं जीवन इतरांना बदलू शकेल. आमच्या लग्नानंतर पहिली काही वर्ष डेव्ह माझ्याशी जुळवून घेऊ शकला आणि माझ्यावर विनाअट प्रेम करू शकला. याचं रहस्य फक्त त्याच्या क्षमतेत नव्हतं, तर ते देवाच्या सामर्थ्यामध्ये होतं, हे लक्षात घ्या. आजच्यासारख्या समाजात लहान मुलांना हाताळणं ही काही सोपी गोष्ट नाहीये आणि कदाचित तुम्ही एकटे एकटे पालक असाल आणि सगळं काही तुम्हाला एकहाती करायची कसरत करावी लागत असेल, तुमची क्षमता नसेल, अशा वेळी तुम्ही म्हणता मला हे शक्य नाही, तेव्हा तुमचं अगदी बरोबर असतं. तुम्ही म्हणता मी हे करू शकत नाही, माझ्यासाठी हे खूप झालं, पण त्याच्यापुढे तुम्ही पटकन असंही म्हणावं, माझ्यासोबत देव आहे आणि तो कृपा पुरवील.
बघा, शमशोनाची गोष्ट फारच सुंदर आहे आणि शमशोन हा एक नाझीर होता. त्याने नाझीरपणाची शपथ घेतली होती आणि परमेश्वराने त्याला खूप बलवान केलं होतं. पण हे बळ देवाशी जडून मिळणार होतं. आणि हल्ली हल्ली लोक देवापासून दूर राहतात आणि त्यांची बॅटरी पूर्णपणे संपून जाते आणि मग त्यांना आश्चर्य वाटतं काहीच का घडून येत नाही. मी तुम्हाला एक सांगते, शक्तिस्थानाशी जोडलेले राहा. त्यापासून तुम्ही कधी वेगळे झालात? आता वेळ आली आहे तुम्ही जोडले जाण्याची आणि याची खात्री करून घ्या तुम्ही जोडलेलेच राहाल. पण शमशोन एका स्त्रीच्या मोहात पडून तिच्यात गुंतला आणि तो तिच्यात गुंततच गेला. पण तिचा उद्देश त्याला फसवण्याचा होता आणि ती काही चांगल्या चालीची स्त्री नव्हती. तिचा उद्देश एवढाच होता की त्याच्या शक्तीचं रहस्य जाणून घेणं. आणि आता बघा, आपल्या शक्तीचं रहस्य देव आहे आणि शमशोनाच्या शक्तीचं रहस्यही देवच होता. पण देवाने त्याला सांगितलं होतं की जोपर्यंत तो त्याचे केस वाढू देईल आणि कापणार नाही तोपर्यंत तो फार बलवान राहील. आणि ही गोष्ट फक्त त्याच्यात आणि देवामध्येच होती. काही गोष्टी अशा असतील की ज्या देवाने तुम्हाला करायला सांगितल्या असतील आणि त्या केल्यामुळे फार महान महान गोष्टी तुमच्यासाठी घडतात. आपल्या जीवनातला प्रत्येक आशीर्वाद देवाच्या कृपेनेच मिळतो, पण त्याचा अर्थ असा नाही देव आपल्याला काहीच करायला सांगत नाही किंवा जबाबदारी घेत नाही. बघा, एक वस्तुस्थिती मला ठाऊक आहे ती ही की या सेवा कार्याच्या सुरुवातीपासून देवाने मला त्याच्या सामर्थ्याची खात्री दिली. मी घरी माझ्या नवऱ्याशी भांडत नाही, तर देवाच्या सामर्थ्याची अपेक्षा करून मी पुलपिटावर येते. मी ते करत नाही. पण समजा मला जे यश मिळतं त्याविषयी बेपर्वा होऊन मी असं म्हटलं की ही काही मोठी गोष्ट नाहीये, मी वाईट मूडमध्ये उठले तरी चालू शकतं, उद्धटपणा केला तरी चालू शकतं. डेव वाईट मूडमध्ये असण्याची मी कल्पनाच करू शकत नाही, पण असं समजू तो आहे. आणि मग असं समजा की डेवचं आणि माझं आज सकाळी जोरदार भांडण झालं आणि रोज मुद्दा हाच असतो की यामध्ये नेमकी चूक कोणाची होती. पण चूक कोणाची होती बघण्यापेक्षा महत्त्वाचं आहे फक्त एकच गोष्ट की समेट प्रथम कोण करेल. तुम्हाला त्याची पर्वा नसते, हो ना? वा, माझ्या कल्पनेपेक्षा जास्त काम आहे मला आज इथे. ठीक आहे, तर असं समजा की सगळी चूक डेवचीच होती. समजा असं समजा की तो वाईट मूडमध्ये उठला आणि चूक त्याचीच होती आणि आज किती सुंदर सकाळ आहे असं ते नव्हतं. त्याने माझं मन खूप दुखावल्यामुळे मी चिडले होते, मी संतप्त होते आणि मी चिडले की माझ्या रागाचा पारा असा भराभर वर चढतो, मला सगळी कामं करावी लागतात, नाही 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 नाही. आणि मग माझ्या मनात राग धुमसू लागतो आणि मग मी माझा चर्चचा मुखवटा घालते आणि मग मी इथे येऊन म्हणते की छान, प्रेज the Lord, किती छान दिवस आहे, धन्यवाद येशू, हालेलुया. पण एक सांगू, मी चांगला संदेश देऊ शकेन कदाचित, पण त्या संदेशावर देवाचा अभिषेक नसेल आणि तो तुमच्या हृदयात शिरणार नाही आणि तुमच्यात वचनाचं कार्य होणार नाही. बघा, माझ्याकडे फक्त एकच गोष्ट आहे आणि तो आहे देव, आणि तोच सोबत नसला तर मग मी संपले. कारण मी इथे वाद्य वाजवत नाही, मी गाणं गात नाही आणि मी बघा ही अशीच आहे, मी अशीच आहे, मी असंच बोलते. आणि खरं सांगायचं तर मला खरंच पुष्कळदा भीती वाटते अहो, कारण मी देवाबरोबर एक वैयक्तिक प्रतिज्ञा केलेली आहे की प्रभूचा संदेश सांगण्यासाठी मी राग किंवा कटुता किंवा अक्षमाशीलता मनात ठेवून कधीही पुलपिटावर जाणार नाही, कधीच नाही. नाही म्हणजे नाहीच. तर देवाने शमशोनाला त्यांच्यामधल्या कराराचं चिन्ह म्हणून केस कापू नको असं सांगितलं, पण तो तिला म्हणजे दलीलाला सगळं काही सांगून बसला आणि तो झोपलेला असताना तिने त्याचे केस कापले. तेव्हा त्याच्या शत्रूंनी त्याला धरलं, पण त्याने आपली शक्ती गमावली होती. आता या माणसाने गाढवाच्या जाभाडाने 1000 मनुष्यांना ठार मारलं होतं आणि त्याने फक्त फक्त हातांनी एका सिंहाला फाडून टाकलं होतं. पण आता त्याने आपली शक्ती गमावली होती, कारण देवाने सांगितलेली गोष्ट करणं त्याने थांबवलं होतं. पण मी एक गोष्ट सांगते, जेव्हा तुम्ही देवाबरोबर असता तेव्हा एकतर तुम्ही देव जे सांगतो ते करता किंवा तुमच्या पापांबद्दल ताबडतोब पश्चाताप करून ते सुधारता. त्यामुळे तुम्ही बलवान होता आणि धिटाईने उभे राहता आणि सैतानाचा सामना करता. पण मी जे काही सांगते ते तुम्ही करू शकणार नाही जर तुमचं जीवन सैल असेल आणि तुम्ही देवाच्या म्हणण्याकडे लक्ष देत नसाल. कदाचित तुम्हाला असं वाटत असेल दर रविवारी चर्चला गेल्याने आपल्या सगळ्या गोष्टींची भरपाई होईल. कुणी ऐकतंय का माझं म्हणणं? देवाच्या सामर्थ्यावर आपला विश्वास हवा, ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पहिलं इतिहास अध्याय 29 वचन 12 म्हणतं, लोकांना थोर करणे व सर्वांना सामर्थ्य देणे हे केवळ देवाच्याच हाती आहे, केवळ देवाच्याच. तुम्ही मागितलं की तुम्हाला ते मिळतं. आणि आज कोणी म्हणेल का, देवा मला तुझं सामर्थ्य हवंय?
धन्यवाद प्रभू सामर्थ्यासाठी. मी देवाच्या सामर्थ्याविषयी अनेक संदेश ऐकलेत, पण माझ्या सामर्थ्याविषयी कधीच नाही. बघा, पापाला रोखण्यासाठी तुम्हाला ख्रिस्ताचं सामर्थ्य मिळालेलं आहे. असं म्हणू नका की हे तर अतीच झालं. आपल्याला मोहाचा प्रतिकार करण्याचं सामर्थ्य देण्यात आलंय, सैतानाला रोखण्याचं, ख्रिस्ताद्वारे भूतकाळावर पूर्ण मात करण्याचं सामर्थ्य दिलं गेलंय आपल्याला. चला आता आपल्याला अपयशावर मात करण्याचं आणि निराशेवर, तणावावर, निरुत्साहावर, भीतीवर, भावनिक चढ उतारावर, नकारावर, शोषणावर आणि अशा प्रत्येक गोष्टीवर मात करण्याचं सामर्थ्य आपल्याला दिलंय ते आपल्याला. आता आणखीन एका अद्भुत अशा नावाकडे वळूया, यहोवा एलोहीम. याचा अर्थ काय बरं? प्रभू देव आहे, एकच देव. प्रभू देव आहे, एकच देव. अनुवाद अध्याय 6 वचन 4 आणि 5. काही क्षणातच तुम्हाला कळेल की हे नाव इतकं महत्वाचं का आहे ते. इस्रायल लोकांसाठी हे एक खास असं नाव होतं आणि हे इस्रायला श्रवण कर, आपला देव परमेश्वर हा अनन्य अनन्य परमेश्वर आहे. तू आपला देव परमेश्वराच्यावर पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने आणि आपल्या संपूर्ण शक्तीने प्रीती कर. आपला देव परमेश्वर हा अनन्य परमेश्वर आहे. बायबलमध्ये पुष्कळ पुष्कळ ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचं वक्तव्य वाचायला मिळेल की आपला देव परमेश्वर हा अनन्य देव आहे. मी याविषयी विचार करू लागले, पण सुरुवातीला मला याचा अर्थ पूर्णपणे उमगला नाही. बघा, ते अनेक देव असलेल्या लोकांमध्ये राहत होते आणि मी याविषयी सखोल सखोल अभ्यास करायला सुरुवात केली आणि माझ्या लक्षात आलं की लोक त्यांच्या ज्या देवांना नमन करतात त्यांना ते अनेक वेगवेगळ्या नावांनी बोलावतात आणि त्यांची यादी तयार करणं माझ्यासाठी तारेवरची कसरत ठरली. मी सुरुवात केली, पण पुढे गेलेच नाही मी. म्हणजे मी ग्रीक पौराणिक कथा वाचल्या आणि इतर धर्मांच्याही कथा वाचल्या. जगामध्ये लोक स्वतःच्या हाताने देवाची निर्मिती करतात. आणि एक फार मनोरंजक गोष्ट मला काही ठिकाणी आढळून आली की कित्येक कित्येक ठिकाणी दगडाच्या खाणी आहेत ज्यातून देवांची निर्मिती केली जाते. आणि बघा, <laughs> म्हणजे माझ्या हातची कलाकृती देव कशी असू शकते?
मला काही कळत नाही. कल्पना करा, मी कुठेतरी जाते आणि दगडातून काल्पनिक आकृती तयार करून ती कुठेतरी बसवते आणि तिच्या पुढे जाऊन मी नमन करते, मग ती मला मदत कशी काय करू शकते? मला या गोष्टीचं फार वाईट वाटतं की जगामध्ये लोक यालाच श्रद्धा असं म्हणतात. आजचा कार्यक्रम पाहणाऱ्यांसाठी माझी विशेष प्रार्थना आहे. मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला देवाची भक्ती करण्यासाठी निर्जीव पुतळ्यांची गरज नाहीये. एक जिवंत देव आहे जो तुमच्यावर प्रीती करतो. त्याला तुमच्या अंतःकरणात येऊन राहायचंय आणि अद्भुत जीवन जगण्याचं सामर्थ्य तुम्हाला द्यायचंय. परमेश्वर हा एकच आहे, एकमात्र देव, एकच एकच खरा देव. आपण त्याच्यावर संपूर्ण हृदयाने आणि संपूर्ण जीवाने आणि संपूर्ण मनाने आणि संपूर्ण शक्तीने प्रीती करावी, कारण तो स्तुतीस पात्र आहे. लोक देवाच्या निर्मितीची उपासना करतात. ते सूर्याला पूजतात, ते चंद्राला पूजतात, ते निसर्गाला पूजतात. जगामध्ये लोक जिवंत देवाची भक्ती का करत नाही? एक गोष्ट आहे की लोकांना दृश्य स्वरूपात काही हवं असतं, त्यांना स्पर्श हवा असतो. जे दिसत नाही त्यावर विश्वास ठेवणं त्यांना कठीण जातं. पण आपल्याला आत्मिक दृष्टी देण्यात आलेली आहे, म्हणून मी म्हणू शकते की मी देवाला पाहू शकते आणि मी अनुभवते. मी देवाला अनुभवते. मी त्याला समोरासमोर पाहिलेलं नाही, पण माझं प्रत्येक नातवंड जन्मताना मी देवाला पाहिलंय. ओ बापरे, लहान बाळ, त्याचे लहान लहान हातपाय, बोटं, त्याचं नाक, कान अद्भुत असतं, अद्भुत. आमचं शेवटचं नातवंड आता 2 महिन्याचं झालंय आणि हे पिटुकलं बाळ जणू लोण्याचा गोळाच आहे हो. इतकं छान, इतकं गोंडस आहे ते. आणि बघा, जगामध्ये आपण अशा कोट्यावधी गोष्टी निरखून बघू शकतो. आपण निर्मितीकडे नीट लक्ष देऊन पाहत नाही किंवा चुकीच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो. आणि म्हणून मी आव्हान करते की निर्मितीमधून जिवंत आणि खरा देव पाहण्यासाठी तुम्ही आपल्या जीवनाची गती कमी करून लक्षपूर्वक पाहायला शिका, म्हणजे तुम्हाला ते दिसू शकेल नक्की. आणि देवाचे आभार माना त्या प्रत्येक लहान सहान गोष्टीबद्दल ज्या त्याने तुमच्यासाठी केल्यात. बघा, जर तुम्हाला तुमच्या ख्रिस्ती असण्याचा आनंद लुटायचा असेल तर मग देवाला जवळून ओळखायला शिका. मला वाटतं आपण देवाच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करत नाही आणि या महत्त्वाच्या गोष्टीला आपण खरंच मुकलोय. देव कोण आहे, मी त्याच्यापासून काय अपेक्षा ठेवू शकते? आपल्या जीवनात विजय अनुभवण्याचा हाच एकमेव मार्ग. उदाहरणार्थ बायबल म्हणतं तो कधीच बदलत नाही. समाज कितीही बदलला तरीही देव कधीही बदलत नाही. तो नेहमी आपल्या बरोबर असतो. तो सर्वव्यापी आहे, त्याला शोधायची गरज नाहीये. तो नेहमी आपल्यासह आहे. इथे असल्याबद्दल धन्यवाद. देव तुम्हाला आशीर्वाद देवो.
मला जाणवायचं की कुणी नाहीये माझ्याशी बोलायला, कुठे जावं, काय करावं कळत नव्हतं. देव स्वर्गातून चांगल्या लोकांशीच बोलतो. मी चांगल्या लोकांपैकी नव्हते.
घटस्फोटानंतर तिच्या जीवनात नैराश्य होतं, तिचं जीवन अयशस्वी होतं. आम्ही तिला धीर देण्याचा प्रयत्न केला की घटस्फोट म्हणजे आयुष्याचा अंत नसतो, पण तिच्या दृष्टीने तो होता. पुष्कळ मोठ्या काळापर्यंत शनायाला एखाद्या जुन्या चर्चसारखं रिकामं, मोडकं, घाणेरडं, आशाहीन वाटायचं. मला कळत नव्हतं माझं दुःख कसं हाताळावं, म्हणून मी दारू पिऊ लागले. खूप दारू. जेव्हा वाटेल तेव्हा आणि जेवढी हवी तेवढी मी प्यायचे. अगदी अनियंत्रित झालं होतं. मला वाटायचं की मी दारूत बुडणार आहे. माझ्या जीवनात मोठी पोकळी होती. माझ्याकडे काहीच नव्हतं. मी कशा स्थितीतून चालले हे कोणी समजू शकत नव्हतं. मला वाटत होतं की आता सर्व संपलंय. आणि तेव्हा मला जॉयस भेटली. तिने मला सांगितलं की सैतान माझ्या मनात हे घालतोय. त्याची इच्छा आहे की तू स्वतःला आशाहीन, व्यर्थ समजावंस. तू जोपर्यंत अशा मनस्थितीत राहशील तोपर्यंत अशीच राहशील. तिच्या जीवनातल्या पोकळीमध्ये तिला तिचा उद्देश मिळाला. मला आठवतंय, एका रात्री मी प्रार्थना करताना म्हटलं, मी फार चांगलं काही करत नाहीये. माझं जीवन तुला आवडणार नाहीये. मी माझं जीवन तुला देऊ इच्छिते. तू माझ्या जीवनात कार्य कर आणि काय करू ते सांग. आणि त्याने मला सांगितलं, प्रीती कर माझ्यावर, फक्त माझ्यावर प्रीती कर. तुटलेल्या अवस्थेत तिला शक्ती मिळाली. देवाची माझ्यावर जी प्रीती होती तिची मला जाणीव नव्हती. मला कल्पना नव्हती माझ्या जीवनात इतका अद्भुत बदल मला अनुभवायला मिळेल. पण देवाने मला ते शिकवलं. शैनाची पुनर्स्थापना ताबडतोब झाली, पण देवाला ओळखण्याच्या जिद्दीने तिला ख्रिस्तामधलं तिचं मोल आणि महत्त्व लक्षात आलं आणि तिचं जीवन सुंदर झालं. शैना तिच्या वेदनेत होती आणि तिच्या जीवनात मोठी पोकळी निर्माण झाली होती. देवाने तिला परिस्थितीपलीकडे पाहायला शिकवलं, वचनाच्या अभ्यासाद्वारे आणि ख्रिस्तामध्ये स्वतःचं मूल्य ओळखण्याद्वारे. मी परिस्थितीमुळे अक्षरशः निराश झाले होते. अचानक मला तारणारा भेटला.
आणि मला काहीच करावं लागलं नाही. त्याने मला प्रीती दिली. माझ्यासाठी त्याने हे केलं, तर तो इतरांसाठीही हे करू शकतो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.